छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती आहे तो. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला खांब, याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोण घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा मरहबा, सुभान अल्लाह. कौतिक झालं खानाचं, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. तेच घोडदळ पायदळ, फौज फाटलही बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे सळसळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, खेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. शिवबाचं काय खरं नाही. इकडे मोगल, तिकडे निजाम, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. आणि अशा या परिस्थितीमध्ये रायबा येऊन राजांना काय म्हणतात? राजे, आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, खानाच्या सैन्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे, तेव्हा काही दिवस आपण कुठंतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ. मासाहेब जिजाऊ असं बोलल्या बोलल्या रायबाला म्हणतात, काय म्हणलात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. स्वराज्यासाठी या मातेनं आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु असं भ्याडपणे पळून जाऊन अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा थाडला सांगावा प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. जीवा महाला नावाचा न्हावी होता बरं का, माहिती आहे ना? आठवतंय काय? होता जीवा म्हणून माझा वाचला शिवा. जीवा येऊन राजाला काय म्हणतात?
जीवा येऊन मुजरा करतात. राजे जीवाला म्हणतात, बोला जीवा, काय म्हणतो खान? महाराज, खानाची तर खात्री पटली की आपण घाबरलात. वा, खूप छान, आम्हाला हेच हवं होतं. पण आजच्या भेटीचं काय करायचं महाराज? पंतांकडून निरोप झाला, म्हणावं आमची तब्येत थोडी अस्वस्थ होते, तेव्हा उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डोलत आला, खान डौलत डोलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजांना पाहून, राजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा जी जिरा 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 जी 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 जी. पण माझा राजा बी काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता बरं का. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभी मान महान्याला, खान दाभी मान महान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवटपणे आला, पोटामध्ये बिचवटपणे आला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तळा गेला खानाचा पुतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट. आणि मराठशाहीचा मांडला ताट जी जी जी, मराठशाहीचा मांडला ताट जी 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 जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. धन्यवाद.